या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहणार आहोत. भक्ती गुजराती माडीवाले हिला न्याय देण्यासाठी सुवर्णकार समाज आक्रमक झाला असून दुःखद वातावरणामध्ये भक्तीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. येवला शहरातील दिलीप माडीवाले यांची कन्या भक्ती अथर्व गुजराती माडीवाले हिने नाशिकच्या गंगापूर परिसरात राहत्या घरात सासरच्या जाचाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली असल्याची तक्रार गंगापूर रोड पोलीस स्टेशनमध्ये तिच्या कुटुंबियांनी दाखल केली. भक्ती अथर्व गुजराती माडीवाले हिचे वडील दिलीप प्रभाकर माडीवाले हे येवल्यात व्यवसायानं सराफी असून भक्तीच्या पतीच्या वागणुकीमुळे व सासरच्या जाचाला कंटाळून भक्तीनं हे टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. दरम्यान तिच्या अंत्ययात्रेवेळी सुवर्णकार समाज आक्रमक झाला होता. सुवर्णकार समाजाने अंत्ययात्रेत सहभागी होऊन निषेध देखील व्यक्त केला. भक्तीला टोकाचे पाऊल उचलण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्यांना त्वरित अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. आमच्या मुलीला न्याय मिळावा, आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या आशयाचे फलक घेऊन सुवर्णकार समाज अंत्ययात्रेत सहभागी झाला होता. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
काल आमची पुतणी भक्ती अथर्व गुजराती, तिचं आठ वर्षापूर्वी गुजराती समाजात आम्ही तिला दिलं होतं. गुणगोविंदोनी संसार चालू होता, पण आठ पाच वर्षापासून तिला मानसिक त्रास छळ चालू होता तिचा. तिने कधी आम्हाला सांगितलं नाही. आत्ता तिची आजी वारली, दोन महिन्यापूर्वी मिटिंग झाली. आम्हाला परवा सकाळी सोमवारी सकाळी केले का भक्तीचं फाशी घेतली आणि आम्ही तिथं गेल्यानंतर तो पंखा आणि ती जागा ती आम्हाला संशयास्पद वाटू राहिली. तर आम्ही काल गंगापूर पोलीस स्टेशनला ते आणि पी एम करा, आम्ही पी एम काही केलं नाही. अठ्ठेचाळीस तास झाले आम्ही एस पी ऑफिस, तर मग एस पींना आज भेटून आलो. एस पींनी आम्हाला शब्द दिला का अठ्ठेचाळीस तासात त्या मुलांना, दोन्ही आईवडिलांना आणि मुलांना अटक करून आम्ही तुम्हाला हजर करून दाखवतो म्हणून. आम्ही त्यांना सांगितलं होतं अंत्यविधीला आमचा नातू तरी अंत्यविधीला डाग द्यायला तिच्या आईच्या वेळेस पाहिजे. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता तीन तासात हजर करू. मला आम्ही अग्निडाग करताना साहेबांशी, राजपूत साहेबांशी, एस पी साहेबांशी बोललो. आणि आम्ही दोन दिवस तुम्ही अंत्यविधी करून घ्या. आम्ही कार्यक्रम करून घेतला आणि तिला जो मानसिक छळ झालेला आहे तो पोलीस डिपार्टमेंटनी त्याच्यात सहकार्य करून लवकरात लवकर अटक करून त्यांना शिक्षा द्यावी ही आमची सूचना.
आणि ना आत्या आहे, तिचं लग्न झालं. लग्न झालं तेव्हा तिच्या सासूचं म्हणणं होतं मला जातीची पाहिजे. तिच्या मुलाचं आमच्या पोरीवर आतोनात प्रेम होतं. त्या प्रेमाला प्रेमाला बोलून प्रेमविवाह करायसाठी आम्ही तेच आले आमच्या घरी की आम्हाला तुमची पोरगी द्या. आम्ही म्हटलं पोरगी कराल तुमच्या बायकोला पसंत नाही, विचार नाही म्हणे, आम्ही निभून नेऊ सगळं.
त्यांनी करून नेली. केल्यावर ती बाई सुरुवातीला बाईशी बोलत नव्हती. घरात तिने तिचं काहीच केलं नाही नवरी म्हणून. तिला तिच्याशी बोलणं नाही, ये काही नाही काही नाही. खूप त्रास द्यायची तिला. किचनमध्ये येऊ द्यायची नाही. तू किचनमधलं काही करू नको, माझ्या किचनला हात लावू नको, पाणी भरू नको, तू स्वयंपाक करू नको. तिला जर वाढायला उभी राहिली तर चार लोकांचे ताटं करायची, माझ्या भाचीचं ताट नव्हती करत. बाई तू नवरा चांगला आहे, माझा नवरा खूप प्रेम करतो. आत्या मी सहन केलं केलं केलं. नंतर माझी भाची खूप आजारी पडली, वरच्या घरात पडली बेशुद्ध. त्याला पाहायला कोणीच गेलं नाही. तशी तशी खाली आली, हॉटेलमधनं बिस्किटचा पुडा दूध आणलं, पोराला खाऊ घातलं, तिने खाल्लं. तिच्या सासऱ्यांनी इथं आणून घातलं. इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली. त्या दवाखान्यात जाऊन विचारा कशी अवस्था होती बाईची. माझ्या हातपाय वाकडे झालेले होते. तिला सरळ केले. तिचा सासरा आला, तिच्या सासऱ्याला माझा भाऊ म्हणे, तुम्ही माणसं आहे का कोण आहे? माझ्या पोरीची अशी अवस्था झाली, तुम्ही काय केलं हे माझ्या पोरीचं? तुम्ही मागायला आले ते आम्ही जबरदस्ती नाही दिली. ते म्हणे चार जणात आमची इज्जत घालवली, तुझा बाप बोलला, तुझा बाप बोलला म्हणून इतकी टावचर इतकं टावचर केलं. दोन महिने तीन महिने ठेवलं. म्हटलं दे बाबा डाव डायव्हर्स द्या म्हणून. परत आले गोड बोलून माफ्या मागून घेऊन गेले. वेगळं काढलं, वेगळं काढलं तर ती बाई नाही सुखाने जगू द्यायची. पोराला रोज कान भरायची, तुझ्या बायकोला सोड, तुझी बायको आली नाही, तुझी बायको बोलली नाही. तो पिऊन घ्यायचा रात्री, तिच्या भोवती तमाशा. सकाळी परत चांगला, बाई माझं रात्री चुकलं, मी आज रात्री चांगला वागलं. परत रात्री पिऊन घ्यायचा, परत रात्री तमाशा. त्या तमाशाला कंटाळून मागं बाईला आम्ही घेऊन आलो. सगळं फाईल केलं की आता नाही आपल्याला जायचं, फारकत देऊन टाक बाई, पोरगं द्या आम्हाला, तुमचा रुपया नको, तुमची प्रॉपर्टी नको, फक्त आमचं पोरगा नातू आम्हाला आणि पोरगी द्या म्हणून. त्याने प रोज इथं राहायला आला घरी, त्याच्या घरी आला, रोज पोराला घेऊन जायचा, माझ्या भावाची माफी मागायचं, मी चुकलो पप्पा, मी व्यसन सोडलं, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. इमोशनली ब्लॅकमेल करून पोरीला घेऊन गेला. घरी गेल्यावर सगळ्यांना सांगायचं मी सोडली, मी चांगला आहे, तिला गाडी गिफ्ट केली, तिला हे केलं. आणि परत परवा त्यांनी तमाशा करून माझी बाई घालून दिली. काय केलं आमच्या पोरीचं आणि आता गायब कसे झाले ते कुठे सापडे ना. तिचं पाच वर्षाचं पोरगं तिच्या अंतिमी दिला नाही. त्या पोराला आईचं तोंड नाही पाहायला भेटलं. दादा माझ्या बाईला न्याय द्या, सगळ्यांनी न्याय द्या, माझ्या लेकराला न्याय पाहिजे आम्हाला.
एस एन जी बीचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन चांदवड, बेचाळीस वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. I C T कडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात वीसपेक्षा जास्त पेटंटना मान्यता. ISRO, I I T Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.